नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायचे आहे टम फुगणारी पुरणपोळी. डाळ न वाटता न शिजवता टम फुगणारी पुरणपोळी कधीही करू शकता तुम्ही. मुलांच्या आवडीच्या तर असतातच, पण सण म्हटला का पुरणपोळी आपल्याला आठवते. पण काय काय जणांना पुरण वाटायचं किंवा पुरण शिजवायचं कसं ते जमतच नाही, म्हणून आपल्याला अजिबात पुरण शिजवायची गरज नाही आणि वाटायचीही गरज नाही. आता त्यासाठी काय लागणार आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि टोपामध्ये गॅसवर ठेवून घेतलेलं आहे. त्याच वाटीनी गूळ घेतलेला आहे आणि वितळायला ठेवायचा आहे. छान उकळी आली का गूळ वितळला जातो. आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, अजिबात पाक वगैरे करायचा नाही. उकळीमध्ये पटकनी गूळ विक वितळला जातो मैत्रिणींनो, काहीही वेळ न लागता पुरणपोळ्या तयार होतात, झटपट होतात आणि कधीही तुम्ही करू शकता. कोणाकोणाला पुरणपोळी लाटायला जमत नाही किंवा फुटते, पण ह्यामध्ये असं काहीही न होता आपली पुरणपोळी तयार होणार आहे. आता ते बाजूला ठेवायचं आहे आणि एक कढई ठेवून द्यायची आहे. कढईमध्ये दोन तीन चमचे तुपाचे घालायचे आहेत. तूप आपलं कोणतंही वापरू शकता, तुमच्या घरात असेल ते. आणि मोठी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो, ते आपल्याला तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. हाय का नाही आयडिया भारी? आपल्याला चण्याची डाळ किंवा शिजवायची नाही, वाटायची नाही, इन्स्टंट पुरणपोळी कशी तयार करायची, पण तेवढीच चव अप्रतिम लागणार. आणि ही पुरणपोळी तुम्ही चार दिवससुद्धा टिकवू शकता, कारण आपली चण्याची डाळ असते त्यामध्ये ओलावा असतो शिजवल्यामुळे, पण आपण हे शिजवतच नाही अजिबात, म्हणून चार दिवस नक्की ही पुरणपोळी टिकू शकते. आता दोन मोठे चमचे बारीक रवा घातलेला आहे मैत्रिणींनो, जो आपण चिरोट्याला वापरतो तो रवा कशासाठी घातला हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी आपलं गुळाचं पाणी तयार आहे, ते गाळून घ्यायचं. थंड झालं तरीसुद्धा चालतं. एकीकडे आपलं पीठ भाजत आहे तोपर्यंत गाळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पीठ छान भाजल्यानंतर हे पहा सुंदर भाजून झालेलं आहे, कलरही त्याचा बदलत आहे आणि खमंग असा सुगंधही सुटलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला थोडं थोडं करून गुळाचं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं घातलं का आपल्या गुठळ्या होत नाही आणि त्या मोडल्याही जातात.
व्यवस्थित पाणी सगळंच घालून घ्यायचं आहे थोडं थोडं. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे मर मैत्रिणींनो. एक वाटी मोठी वेट एक वाटी बेसन पिठासाठी. आता असंच सतत हलवत राहायचं आहे जोपर्यंत आपल्या गुठळ्या मोडत नाही तोपर्यंत. आणि शिजलंही जातं आपलं हे रवा आणि बेसन पीठ. जसं आपलं पुरण तयार होतं त्याचप्रमाणे आपलं हे पुरण तयार होणार आहे. अजिबात काही झंझट नाही, वाटायची काही नाही, तसंच पुरण आपण तयार करून घेणार आहोत. त्यापूर्वी थोडंसं आपण दोन मिनटं वाफ काढून घेऊ, म्हणजे रवा छान फुलतो त्याच्यामध्ये आणि पुरण चिकट होत नाही किंवा आपण पुरण लाटलं तर बाहेर निघणार नाही. आता वेलची पूड आणि सुंठ पूड ही घालून घ्यायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव करून, म्हणजे पुरणाला सुगंध भारी येतो. हे पहा, अजिबात आपल्या गुठळ्यासुद्धा राहिल्या नाही आणि पुरणसुद्धा कढईला चिटकत नाही आहे. छान सगळं पुरण आपलं एकत्र गोळा झालेला आहे. मैत्रिणींनो, नक्की करून पहा ही पुरणपोळी, साधी सोपी तयार होणार. जे मुलंसुद्धा आपण राहत असतात रूम घेऊन, त्या मुलांसाठी सुद्धा ही पुरणपोळी अगदी सोपी आहे. तुम्ही पाहू शकता गोळा कसा पटकन तयार होतो आहे आणि अजिबात आपल्या हातालाही चिटकत नाही. आता परत एकदा आपण थंड झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे ते आणि त्याचे आपल्याला जसे पुरणपोळी लाटायची त्याप्रमाणे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोठी साईज वाटली तर मोठी साईज करा, छोटी वाटली तर छोटे करा, पण ह्याप्रमाणे अगदी परफेक्ट गोळे आहेत. झटपट पुरणपोळी करण्याचा हा सोपा मार्ग आहे मैत्रिणींनो, कारण कामाला जाणाऱ्या मुली किंवा बायका त्यांना पुरणपोळी करायला वेळच मिळत नाही. पण ही पुरणपोळी तुम्ही सकाळी जरी करून ठेवलं तर संध्याकाळी येऊन तुम्ही पोळ्या नक्कीच करू शकता. आता हे गव्हाचं पीठ म मळून घेतलेलं आहे, आपण जे चपातीला मळतो तसं, आणि आपला पुरणही तयार झालेला आहे. ह्या दोन गोळ्यांपासून आपल्याला पुरणपोळी तयार करायची आहे, अगदी टम फुगणारी. आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्या पुरणाच्या गोळ्यापेक्षा कमी, आणि एकीकडे आपल्याला तवाही ठेवून द्यायचा आहे.
छान मळून घ्यायचा आहे पिठाचा गोळा. मैदा न वापरता आपल्याला पुरणपोळी होते, कारण ही पुरणपोळी अजिबात फुटत नाही किंवा पुरण बाहेर पडत नाही आणि टम फुगणारी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी तयार होते. कुठे प्रवासाला गेला तरीसुद्धा ही पुरणपोळी तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता, कारण ती खराबही होत नाही. चहाबरोबर खा किंवा नैवेद्याला तुम्ही ही पुरणपोळी करू शकता आणि मुलांच्या आवडीनुसार तुम्हाला पटकनही ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. पुरण तयार करून ठेवा आणि सकाळी घाईमध्ये ही पुरणपोळी तुम्ही लहान मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा टिफिनला देऊ शकता. अशी पटकन होणारी आपली पुरणपोळी नक्कीच करून पहा. तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना सुद्धा आवडेल पटकन होणारी पुरणपोळी. आता आपला तवाही गरम झाला आहे आणि पुरणपोळी पण सुद्धा लाटून झालेली आहे. थोडं पुसून घ्यायचा तवा, म्हणजे जो गरम झालेला तवा असतो तो थोडासा थंड होतो पुसल्यानंतर जरासा, आणि वरून तेल घालायचं आहे आणि मग आपली पुरणपोळी टाकायची आहे. आता एका बाजूला पुरणपोळी भाजते तोपर्यंत दुसरीसुद्धा आपण पुरणपोळी लाटून घ्यायची आहे, कारण अजिबात फुटत नाही, काही नाही, झटपट लाटली जाते. तुम्ही चपातीसारखी कशीही लाटा तरीसुद्धा तुमची ही पुरणपोळी अजिबात फुटणार नाही. कारण पुरणपोळी म्हटलं का हलवार हाताने लाटा, हे करा ते करा, पण ह्याच्यामध्ये असं काहीच न करता तुमची पुरणपोळी तयार होणार आहे. आता आपल्या क पुरणपोळीला वरून तूप लावा, तेल लावा आणि टम फुगणारी पुरणपोळी आता आपली तयार होणार आहे. नक्कीच करून पहा. आणि परत एकदा सांगते, तुमचं घरचं चॅनल आहे त्याप्रमाणे हे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आपली पुरणपोळी टम फुगलेली आहे पहा, छान सुंदर, आणि कलरही इतका सुंदर येतो त्याचा का आपल्याला त्याच्यामध्ये हळद नाही टाकायला लागत किंवा काही नाही. काय काही लोकं पुरणामध्ये किंवा पिठामध्ये हळद टाकतात, पण ह्या पिठामध्ये किंवा पुरणामध्ये हळद न टाकता आपली पुरणपोळी छान पिवळी धम्मक होते. नक्कीच करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, सबस्क्राईब केलं नसलं तर नक्कीच करा, कारण तुमचा एक लाईक आणि कमेंटवरती आम्हाला रेसिपी बनवायला खूप आवडते. आता आपल्या पुरणपोळ्या आपण सगळ्या करून घेणार आहे आणि मग तुम्हाला वाळायचं कसं हे सुद्धा सांगणार आहे.
पुरणपोळी म्हटलं का होळीला करतो आपण किंवा काही सण असला, देवाला नैवेद्य दाखवायचा असला किंवा पूजा असली तर पुरणपोळीचा नैवेद्य लागतोच. पण अशी ही पुरणपोळी पटकन होणारी नक्कीच करून पाहू शकता तुम्ही आणि झटपट करून कधीही खाऊ शकता. झालेले आहे, आता वाढूनही दाखवणार आहे. हे पहा, सुंदर कलरही आलेला आहे आपल्या पुरणपोळीचा. आता मुलं मागे लागलेत, द्या पटकन द्या पटकन, म्हणून मी त्यांना आता देणार आहे एक पुरणपोळी छान कापून कटरच्या साहाय्याने. हे पहा, आतपर्यंत पूर्ण पुरण भरलेलं आहे. पहा किती सुंदर दिसते आपली पुरणपोळी. कलरही भारी आणि दिसायलाही अप्रतिम. करून पहा नक्कीच. बाय मैत्रिणो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत पुरणपोळीचा स्वाद घ्या, झटपट पुरणपोळी. आता मुलांना कापून मी देणार आहे. झालेली आहे. बाय बाय, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान पिवळी धमक टम फुगणारी पुरणपोळीचा स्वाद घ्या. सुंदर झालेली आहे. आधी नैवेद्यही दाखवू शकतो आपण. हे पहा, वरून तूप घालून आणि दुधासोबतही खाऊ शकता. असा किती सुंदर दिसते पहा. नैवेद्यालाही असं तुम्ही ठेवू शकता. आणि जर आपल्याला कटाची आमटी करायची असेल तर आपली साधी आमटी करूनही नैवेद्य दाखवू शकता. हे.